वाशी तालुक्यातील पारा गावाला सुंदर गाव पुरस्कार मिळाला, मात्र याच गावातील ग्रामस्थांनी या विरोधात आवाज उठवला आहे. पारा ग्रामस्थ नेमकं का या पुरस्काराचा विरोध करत आहेत हे पाहण्यासाठी आमची टीम विषयाची सत्यता पडताळण्यासाठी पारा येथे दाखल झाली. आम्ही सर्वप्रथम गावातील ग्रामपंचायत कार्यालयात गेलो, मात्र ग्रामपंचायत चालू होती, मात्र आत ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच इतर पदाधिकारी कोणीही उपस्थित नव्हते. ग्रामपंचायत कार्यालयात दोन शौचालय आहेत. कार्यालयातील महिला शौचालयात तर अजूनही नळ कनेक्शनच नाही. शिवाय शौचालय नादुरुस्त स्थितीत असल्याने त्याचा वापर नाही. शौचालयातील पुढच्या बाजूला नादुरुस्त पाईपलाईनमुळे पाणी वाया जात होते. शिवाय ग्रामपंचायतमधीलच शौचालय वापरले जात नसल्याचा प्रकार उघडकीस आलाय.
इथं स्वतःच्या पैशाने आम्ही हे खर्च केला आणि आम्ही कडं सदस्य बी लक्ष देत नाहीत.
ग्रामपंचायतला तुम्ही अर्ज केला,
ग्रामपंचायतला अर्ज केला, बीडी त्या माचवेला भेटलो आम्ही,
आम्ही बी डी ऑफिसला ह्याला अर्ज केलाय, विस्तार अधिकाऱ्याला.
विस्तार अधिकाऱ्यांनी कारवाई नाही केली याच्यावर?
त्याच्या आठ हां करीत नाही, इस्तर अधिकारी करीत नाही.
नाही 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 केली.
आणि आम्ही आठ दिवसाला जातो इस्तर अधिकाऱ्याकडे. मला शुगर आहे, मला उडी मारता येत नाही इथून.
देशमुख सर बी करीत नाहीत.
तीनदा पडले मी, यांनी सगळ्यांनी गल्लीत पाहिलेले मी पडले का नाही. हे मी हे दोन हजाराचे कडापे मी स्वतःच्या पैशाने हे खडी बी मी आणून टाकली.
ते किती दिवसापासून अशीच परिस्थिती आहे?
हे आता जवळजवळ दोन वर्ष झाली हे असंच आहे.
हे
दोन वर्ष.
आणि आमच्या नालीचं तर पाणीच येऊन देत नाही बाहेर.
आम्ही फोडायला सांगितलं तर फोडला नाही किती वेळेस झालं.
सगळं पाणी आमच्या,
हे ग्रामपंचायतच्या हद्दीत असेल ना कट्टा?
हो ना,
हम्म.
आम्ही म्हणत नाही, आमची इथून आहे ग्रामपंचायत, बघा इथून आहे ग्रामपंचायत, पण ती घर
ग्रामपंचायतच्या हद्दीत.
मग आता
खांदा म्हणलं तरी खांदीतच नाही. आणि ते लोक काय
आणि ती पुढचा कट्टा नालीचा फोडून टाकलाय बघा खालचा त्यांनी ग्रामपंचायतने.
आता तुमची मागणी काय, नाली करावी अशी आहे का?
हा, नाली करावी अशी मागणी आहे आमची.
ना
तुम्ही तर म्हणताय की नाली नाही आहे, पण तुमच्या गावाला तर स्वच्छ सुंदर गाव म्हणून पुरस्कार मिळाला आता तालुकास्तरीय.
आता तुम्ही बघा इकडच्या गल्लीची अवस्था, <laughs> फ्रंटची अवस्था नीट करून जमत आहे का?
तुम्ही बघा उगाच अवस्था तुम्हीच पाहिली ना. आणि आमच्या नालीचं पाणी घरात येऊन पाहा तुम्ही कुठं आहे आमच्या नालीचं पाणी. आमची नाली तीन हे येतं, ह्याच्या खाली आहे नाली आमची, आमच्या नळाला बी पाणी येत नाही.
आता तुमचं गाव तर सुंदर गाव आहे, जिल्हा परिषदच्या अध्यक्षांनी पुरस्कार तुम्हाला जाहीर केला आहे.
सुंदर गाव आहे, आम्हाला कुठं बी बोला सुंदर गाव. आम्ही आमच्या माझा फोटो इथं सगळं न्या काढून व्हिडिओ कॅसेट करून न्यायची.
आम्ही नाहीत म्हणणार आहोत सुंदर गाव.
नाही. आपण सध्या आलेलो आहोत भराटे गल्लीकड. या भराटे गल्लीची जर परिस्थिती बघायचं झालं तर ग्रामपंचायतच्या जे मुतारीतनं पाणी आलेलं आहे ते असं उघड्यावर सोडलं जाते आणि ग्रामपंचायतला तर सु-, सुंदर गावाचा पुरस्कार मिळाला आहे. इथले आपल्याकडं ग्रामस्थ आहेत, त्यांचे नेमकं विषय काय आहे ते आपण जाणून घेऊया. काय सांगा?
जे हे गावाच्या एंडिंगचा जेवढा बी ग्रामपंचायतचा एरिया आहे हा एरिया कधीच स्वच्छ केलेला नाही. जसं आम्हाला कळतं असं करीत नाही. तर आता तर केलाच नाही तरी बी पुरस्कार मिळाला आहे.
पुरस्कार मिळाला ही आम्हाला खुशी, पण साफसफाई काही होत नाही. प्लास्टिकचा कचरा इथं पडलेला आहे, उकिरडा आहे, गवत आहे, सगळी झाडी चौकून आलेली.
आपले नागरिक सांगतायत की सुंदर गाव हे प्रत्यक्षात नाही आहे. कागदोपत्री त्यांचं गाव सुंदर आहे, त्यांना आनंद आहे, परंतु प्रत्यक्षात तसं व्हावं अशी इथल्या ग्रामस्थांची आता मागणी आहे. आता आपण भराटे गल्लीमधील अंगणवाडी क्रमांक ब्याऐंशी पशी उभा आहोत. इथली जवळची परिस्थिती पाहायचं झालं तर इथं पण तेच दिसतंय की एकंदरीत गावात घाणीचं साम्राज्य आहे. इथली आजी आजी आपल्यासोबत आहेत. आजी, काय सांगाल नेमकं इथं तुमच्या गावाला तर सुंदर गाव म्हटलं जातंय, इथं तर स्वच्छता दिसत नाही आहे.
हं. नाही स्वच्छता, घाणच आहे सगळी.
मग आता दररोजचं कसं करता तुम्ही?
काय करता आता? कुठं म्हणते की तिथून हितवर झाडी येते, हे ट्रॅक्टर उभा केला हितवर झाडते त्या दारापासून तिथून हितवर.
बरं,
आजारी असतात माणसं सारखे नेहमी.
हं? किती दुखलं माझं.
हां, ह्या समजा या आरोग्याच्या प्रश्नामुळं आता समजा सगळ्यांचाच आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे, म्हणजे दवाखान्यात सारखं जावं लागतं की याच्यामुळं?
आम्हाला टायफॉइड, मलेरिया दरवर्षी आमच्यात पेशंट इथं दरवर्षी. पावसाळ्याचे दिवस आले की अशी घाण आहे आमच्या इथं. ग्रामपंचायत अजिबात लक्ष देत नाही, म्हणलं तरी लक्ष देत नाही.
आता इथली ग्रामपंचायतनं सफाई सफाई किती दिवस झालं केलेली नाही आहे तुम्हाला? म्हणजे
कमीत कमी दोन वर्ष झालं,
हा, कधीच नाही. आमचे आम्हीच करतो
दोन वर्ष झालं
दोन वर्ष झालं.
स्वतःने, आमचं आम्ही करतो हाताने.
तुम्ही स्वतःनी करता?
मग काय कोणच येत नाही तर कधी आम्ही आता इथून तिथवर झाडीत आणतो.
ढकललं बाजीराव तरी बाया तिकडला उखंडा इथं आणत्यात.
हं?
ग्रामपंचायतला
उकाट आणत्यात,
तीन
तरी कसा
कागद
वर्षाचा मुलगा आहे
बोलता येतं?
आणत्यात
आमचा, तीन वर्षाचा, दोन वर्षात दोनदा दोन वर्षात दोनदा ऍडमिट केला ह्या घाणीमुळं.
सारखं आम्ही फुकून देतो सारखं हमेशा. आणि काय करायचं?
लहान मुलं आहेत आमचे.
आपण
अंगणवाडी परिसर सगळा घाण आहे इथं. आम्हाला कुणाला बोलत कुणीच लक्ष देत नाही, कुणी काही बी टाकतं, गपचूपच बसावं लागतंय.
कुणी काही बी आणून टाकलं तरी आम्हाला म्हणता येत नाही. ती म्हणतात काय तुमची जागा आहे का?
जसं की ग्रामपंचायत त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तर शेजारी आपल्या अंगणवाडी आहे, छोट्या छोट्या बालकांचा आरोग्याचा प्रश्न आहे, मात्र ग्रामपंचायतचं तीळ मात्र याकडे लक्ष नसल्याचं इथले ग्रामस्थांनी सांगत आहेत. हे आपण आता आलेलो आहोत या गल्लीला. इथं ग्रामपंचायतचं बोर आहे, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे आणि हीच पाणी पिण्यासाठी वापरलं जाते. पण पाठीमागची जर परिस्थिती बघितली आपण शेजारची तर अतिशय घाणीचं साम्राज्य आहे. का आजी, इथलं पाणी पितात का?
हं.
मग दुसरीकडे नाही आहे पाणी, नळाला येत नाही का पाणी?
पाणी नळाचं आम्ही पितच नाही. सारं नळ खाली ह्याच्यात येतं, नालीत येतं.
नालीत आहेत, मग नळाला पाणी येत आहे का?
मग कसं येतंय,
पण पण ते नाली नालीत असल्यामुळं तुम्ही तिथलं पाणी पित नाही.
पिऊ पित नाहीत आम्ही, ह्याचंच पाणी पितो.
आता हे पण ह्याच्यातच आहे, घाणीतच आहे.
मग कसं करावं आता, कुठं जावं सांगा?
आता ग्रामपंचायतला तुम्ही सांगितलं नाही का याविषयी?
का ग- ग्रामपंचायतीला सांगितलं तर ते ऐकत आहेत कोण आमचं?
ऐकत नाहीत.
नाहीत ऐकत.
आता किती दिवसापासून असंच आहे?
ते लय दिवसापासून, हं, बोर घेतल्यापासून असंच घाण आहे हे.
लय दिवसापासून असं आहे का? असंच आहे. आपण आता आलेलो आहोत ग्रामपंचायत हद्दीतील ही गव्हर्नमेंटचा आड आहे. या ठिकाणची एकंदरीतच परिसराची परिस्थिती पाहायचं झालं तर इथं कमीत कमी तीन तीन फुटाचा वरी ढिगारा लागलेला आहे कचऱ्याचा. आणि आतमध्ये आपण कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण आतमधल्या आडाची परिस्थिती दाखवावी. आडामध्ये पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे.
जुने लोक म्हणतायत की इथलं आम्ही पाणी पित होतो, हे पाणी पिण्याचा स्रोत होता, मात्र ग्रामपंचायतच्या या मोका हलगर्जीपणामुळं या ग्र ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळं ही परिस्थिती अशी झाली आहे की या ठिकाणी आता माणसांना वावरणं सुद्धा अशक्य झालेलं आहे.
सगळ्या गावाचा केर टाकतात आणून त्याच्यात. सांगा म्हणलं तर
तुम्ही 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 ग्रामपंचायतला बोलला नाहीत का याविषयी?
बोललोत ना लय बार.
हां, मग ग्रामपंचायतने ह्याच्या अगोदर कधी स्वच्छता केली नाही का?
बघू म्हणतात, निसतं निसतं बघू म्हणतात.
नुसतं बघू म्हणतात, आतापर्यंत केलं नाही.
हां, नाही केलं.
किती वर्ष झालं आता याला?
नालीचं पाणी पण ह्याच्यात होतं, बळच भांडण करून इकडे काढायला लावलंय.
बर, जे ग्रामपंचायतचं नालीचं पाणी पण आडामध्ये सोडलं होतं, जाणीवपूर्वक सोडलं होतं,
हां, आडामध्ये, हो आडामध्येच होतं. हो, आ आडामध्ये होतं, आज बी आडामध्येच आहे.
हम्म, पण थोडासा पाट काढून दिला साईडला जाण्यासाठी.
हां, जाण्यासाठी.
पुढची नाळीच बंद आहे, जे इथून पुढे जरी जाणारी नाली आहे तेच बंद आहे आणि याचं पूर्ण पाणी आडात पडतंय.
हां.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत, काय सांगाल सर, नेमकं काय विषय आहे?
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पारा या जवळच बाजार भरतो, त्यामुळं तिथलं जे रॉ मटेरियल आहे, खराब झालेल्या भाज्या, कापडी पिशव्या, मेन कापडाच्या पिशव्या ह्या शाळेच्या जवळच सार्वजनिक ठिकाण असल्यामुळं या ठिकाणीच भोवतीच टाकल्या जातात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना धोका होण्याची शक्यता आहे. आम्ही या ठिकाणी स्वच्छतेचा प्रयत्न करतो, परंतु पुन्हा पुन्हा याच ठिकाणी कचरा आणून टाकला जातो. शाळेला लागूनच विद्युत डी पी आहे, अगदीच शाळेच्या जवळ आहे, त्यापासून विद्यार्थ्यांना धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबतही आम्ही वरिष्ठांकडे पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्याप डी पी या ठिकाणचा हलवलेला नाही.
जसं की सांगितलं जातं आहे की इथं छोटे छोटे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांचा जीविताचा आणि आरोग्याचा दोन्हीचा प्रश्न इथं उपस्थित होतोय, कारण घाणीचं साम्राज्य आहे, आरोग्याचा नक्कीच प्रश्न इथं उपस्थित होणार आहे. आणि आपण पाहू शकता की एकदम जमिनी लेवलला इथल्या सगळ्या तारा वगैरे डीपीचं यंत्रणा आहे, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या जीवाचा देखील धोका इथं उपस्थित होतो. तर ही होती वाशी तालुक्यातील आर आर पाटील सुंदरगाव पुरस्कार प्राप्त पारागावची व्यथा. यावर प्रशासन आता नेमकं काय कारवाई करणार हे पाहणं योग्य ठरेल.